मुठभर मीठ या ठिकाणी ठेवा. कार्तिक महिना हा खूप पवित्र असतो असे म्हटले जाते आणि या कार्तिक महिन्यात आलेली पौर्णिमा सुद्धा विशेष महत्त्वाची मानली जाते. सामान्य दिवसांमध्ये 1000 वेळा नदीत स्नान केल्याने जेवढं पुण्य मिळेल तेवढेच पण प्रत्येक पौर्णिमेला नदी स्नान केल्याने मिळतं. तसंच या दिवशी केलेल्या दानात अनंत पटींनी फळ आपल्याला मिळत असतं. या दिवशी अनेक उपाय देखील केले जातात ज्यामुळे अनेक समस्यांचा अडचणींचा नाश होतो. मित्रांनो, त्यामुळे या कार्तिक पौर्णिमेला केला जाणारा मिठाचा अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्ही केल्यास तुम्हाला सर्व प्रकारच्या सुखाची प्राप्त होईल. मिठाचा वापर फक्त आपल्या जेवणामध्ये केला जात नाही, तर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी, नजर दोष, वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा मिठाचा वापर केला जातो. याचबरोबर राहुकेतू आणि दोष निवारणासाठी मिठाचे उपाय हे अत्यंत प्रभावी ठरतात. अशा या मिठाचा वापर कार्तिक पौर्णिमेला फरशी पुसताना करायचा आहे. कारण फरशी पुसताना आपण जे पाणी घेणार आहोत पाण्यामध्ये थोडासा खडे मीठ टाकायचा आहे आणि त्या पाण्याने फरशी पुसून घ्यायची आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरातील एखादी व्यक्ती अनेक दिवसांपासून आजारी असेल तर या कार्तिक पौर्णिमेला मुठभर खडेमीठ घेऊन ते व्यक्ती वरून 7 वेळा उतरायचं आहे आणि हे मीठ त्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. मित्रांनो, या मिठाच्या उपायांमुळे फक्त आपल्या घरातील वास्तुदोष बरोबर तर आपल्या जीवनात येणारी निगेटिव्हिटी म्हणजे एखाद्याची जर सतत तुम्हाला नजर लागत असेल तर त्यांचा सुद्धा प्रभाव या मिठाच्या उपायांमुळे तुमच्यावर होणार नाही. याचबरोबर आपण जो मिठाचा उपाय करणार आहोत तो धनप्राप्तीसाठी आणि नोकरीमध्ये पदोन्नती हवी असेल, व्यापार वृद्धी हवे असेल तर त्यासाठी उपाय पण तुम्ही करू शकता. या उपायात अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि मीठ पाण्यात टाकायचं आहे. आता आपल्या घरातील कोणत्याही कोप्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. प्रत्येक 8 दिवसांनी तुम्ही हे मीठ आणि पाणी बदलू शकता. यामुळे आपल्या घरातील वास्तू दोष नाहीसा होतो आणि आपल्या जीवनातील निगेटिव्हिटी निघून जाते. त्याचबरोबर जर कोणी करणी केली असेल, नजर दोष झाला असेल तर तो सुद्धा निघून जातो. त्या दोषाचा कोणताही परिणाम आपल्यावर होत नाही. अनेक मार्गांनी धन आपल्या घरात येऊ लागतो. हा उपाय कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरात कधीही तुम्ही करू शकता.